नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आदिवासी विकास विभाग पदभरती 2024ला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, नमुना जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, जी की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. या जाहिरातीमध्ये संपूर्ण डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. फक्त ऑनलाईन अर्ज कधीपासून सुरू होणार आहे त्याच्या तारखा दिलेल्या नाहीयेत. आपल्यासाठी जी पण महत्त्वाची माहिती ती सर्व आपल्याकडे आलेली आहे. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये ऑफिशियली जाहिरात पुन्हा प्रसिद्ध होईल आणि ऑनलाईन तारखा ज्या आहेत त्या तुम्हाला समजून येणार आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण आदिवासी विकास विभाग पदभरती 2024 विषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने बघणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर चला, जास्त व्हिडिओचा वेळ वाया न घालवता या व्हिडिओला आपण सुरुवात करत आहोत. हे PDF तुम्हाला मिळवायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला YBD Academy नावाचा जो टेलिग्राम चॅनल आहे तिथे मी तुम्हाला हे उपलब्ध करून देणार आहे. तिथून तुम्ही हे डाउनलोड करू शकता. आता किती पदसंख्या वाढ झालेली आहे, कुठं कुठं किती जागा निघालेल्या आहेत, कोणत्या पदासाठी किती जागा आहेत, कॅटेगरीनुसार कुठं किती जागा आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी मागील पदभरती आली होती 2023ला जी स्थगित झाली तर त्यांना पुन्हा अर्ज भरावा लागणार आहे, अशा प्रकारचं यामध्ये अपडेट आलेलं आहे. मित्रांनो, हे सर्वात महत्त्वाचं अपडेट आहे की ज्यांनी मागे फॉर्म भरला होता त्यांना पुन्हा जो फॉर्म आहे पुन्हा नवीन भरावा लागणार आहे आणि मागचं जे पेमेंट भरलं आहे तुम्ही ते पेमेंट तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये पुन्हा रिफंड मिळणार आहे. मित्रांनो, आता ते कसं घ्यायचं, जेव्हा ऑनलाईन अर्ज सुरू होतील तेव्हा एक पोर्टल तुम्हाला भेटून जाईल, तिथे तुमचा जो पण रजिस्ट्रेशन नंबर आहे बाकीची माहिती टाकून तुमचं जे पेमेंट आहे तुमच्या बँकेमध्ये सेंड केलं जाणार आहे. अशा प्रकारची प्रक्रिया इथं होणार आहे, अशा प्रकारचं अपडेट समोर आलेलं आहे. तर आता सर्वप्रथम आपण या पदभरतीविषयी संपूर्ण माहिती जाणून घेऊया आणि त्यानंतर बाकीचे जे तुमचे प्रश्न असतील त्याच्यावरती चर्चा करूया. तर बघा, अशा प्रकारची ही नमुना जाहिरात आहे मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं इथे एक प्रश्न आपला क्लिअर होत आहे पहिल्याच पेजवरती. इथे ही जी परीक्षा होणार आहे मित्रांनो ही IBPS पॅटर्ननुसार होणार आहे, TCS pattern नव्हे तर आपल्याला ही परीक्षा आता IBPS पॅटर्ननुसार झालेली बघण्यासाठी भेटणार आहे. पुढे बघा, पुढे जर म्हटलं तर फक्त तारखा दिलेल्या नाही आहेत, केव्हापासून ऑनलाईन अर्ज सुरू होत आहे, केव्हा शेवटची तारीख असणार त्याच्याविषयी माहिती दिली नाही आहे. तर बघा मित्रांनो, पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्याअगोदर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती देऊन घेतो. मित्रांनो, आता पुन्हा एकदा आदिवासी विकास विभाग पदभरतीला नव्याने सुरुवात होत आहे, त्यानुसार तुम्ही व्यवस्थित तुमची तयारी चालू ठेवू शकता. वेतन श्रेणी अतिशय चांगली असणार आहे मित्रांनो. तर त्या हेतूने आपण अतिशय कमी किमतीमध्ये तुमच्यासाठी नोट्स घेऊन आलेलो आहे. यामध्ये आदिवासी विकास विभाग पदभरतीतील सर्व पदांसाठी या नोट्स कामी येणार आहे, कारण हे विषय तुम्हाला प्रत्येक पदासाठी असणार आहे. यामध्ये आपण मराठी टॉपिकनुसार देतोय, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि चालू घडामोडी. चालू घडामोडीसुद्धा जरी म्हटलं तर लेटेस्ट 2 वर्षाचं तुम्हाला IMP चालू घडामोडी दिलं जाणार आहे 2022 पासून तर 2024 पर्यंतचं. आणि मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता हे सर्व टॉपिकनुसार तुम्हाला दिलं जाणार आहे आणि यासोबतच GKचे काही IMP प्रश्नसुद्धा तुम्हाला दिले जाणार आहे. तर हे सर्व तुम्हाला अतिशय कमी किमतीमध्ये आपण उपलब्ध करून देतोय. या सर्वांची एकत्रित प्राइस आपण ठेवलेले फक्त 149 रुपीज. जर तुम्हाला पाहिजे असतील तर 9139643199 या नंबरवरती फोनपे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने तुम्हाला पेमेंट करायचं आहे. पेमेंट झाल्यानंतर याच नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. स्क्रीनशॉट आल्यानंतर अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये तुमचा नंबर सेव्ह करून तुम्हाला या सर्व 4 ते 5 विषयांच्या सेपरेट नोट्स तुम्हाला PDF स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती उपलब्ध करून दिल्या जातील. यामध्ये प्रत्येक विषयाच्या वेगवेगळ्या सेपरेट नोट्स असणार आहे 150 ते 200 पेजेसच्या टॉपिकनुसार, जेणेकरून तुम्ही व्यवस्थित अभ्यास करू शकता. हे सर्व तुम्हाला 4-5 PDF तुम्हाला हे सर्व व्हॉट्सअपवरती सेंड केले जातील अभ्यास करण्यासाठी अतिशय कमी किमतीमध्ये. तर या नोट्सचा लाभ घ्यायला तुम्ही विसरू नका, अतिशय महत्त्वाची असणार आहे आदिवासी विकास पदभरतीसाठी. तर चला आता आपण पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर या पदभरतीविषयी संपूर्ण माहिती आपल्याला या ऑफिशियल वेबसाईटवरती उपलब्ध करून दिलं जाईल अशा प्रकारचं सांगितलेलं आहे. tribal.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती आपल्याला या पदभरतीविषयी संपूर्ण माहिती भेटून जाणार आहे. आता पुढे बघा, पुढे आपल्याला जागांविषयी माहिती दिलेली आहे. आता यामध्ये वेतन श्रेणीमध्ये खूपच जास्त वाढ झालेली बघण्यासाठी भेटणार आहे. वेतन श्रेणी जर म्हटलं तर पे लेवल स्केल 14चं तुम्हाला पेमेंट असणार आहे. जे पहिलं पद असणार आहे मित्रांनो, वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक हे जे पद आहे याचं स्टार्टिंग पेमेंट म्हटलेलं आहे 38,600 आणि जर म्हटलं तर हे पेमेंट तुमचं 1,22,800 पेक्षा जास्त जाणार आहे मित्रांनो. यामध्ये महत्त्वाचं काय असणार आहे मित्रांनो, हे बेसिक पेमेंट दिलेलं आहे. यामध्ये इतर महागाई भत्ते, इतर देय भत्त्यांचा समावेश असतो, रूम भत्ता आणि इतर भत्त्यांचा समावेश असतो. म्हणजे स्टार्टिंग पेमेंटच तुमचं 42,000 पेक्षा जास्त असणार आहे मित्रांनो आणि हे आरामशीर 1.5 लाखापर्यंत तुमचं पेमेंट जाणार आहे. तर अशा प्रकारचे या पदाविषयी माहिती आहे. एकूण पदं तुम्हाला इथं दिसून येतील, एकूण 7 पदे प्रत्येक कॅटेगरीनुसार. आणि इथं सांगितल्याप्रमाणे इथे बघा SEBC या आरक्षणानुसार इथे जागा दिलेल्या आहेत, ज्या की रेड कलरमध्ये तुम्हाला दिसत असतील. एकूण जागा आहे तर 7 जागा, ज्या की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. चला पुढे आल्यानंतर बघा आपल्याला संशोधन सहाय्यक हे पद असणार आहे. तर याच्यासाठी एकूण 4 जागा आहे. एकूण कॅटेगरीनुसार कुठं किती जागा आहे ते तुम्ही बघू शकता. आणि अशा प्रकारचे याच्यासाठी सुद्धा पेमेंट लेवल एवढंच असणार आहे, जे की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर आपल्याला बघा आपल्याला उपलेखापाल मुख्य लिपिकचं हे पद बघण्यासाठी भेटलेलं आहे. याच्यासाठी 35,400 ते 1,12,400 पर्यंत पेमेंट असणार आहे. आणि याच्यासाठी एकूण 16 जागा उपलब्ध आहेत आणि प्रत्येक कॅटेगरीनुसार कुठं किती जागा आहेत त्याच्याविषयी माहिती दिली आहे. आणि या आरक्षणानुसार इथं कुठं किती पदसंख्या इथं वाढ झाली, कुठली रिक्त झाले त्याच्याविषयी थोडक्यात इथं आपल्याला इथं रेड आणि इथं बघा रेडमध्ये आपल्याला इथं एक्स्ट्रा वाढलेली पदं दिसत असेल आणि इथे काही चेंजेस झालेत इथं आपल्याला अशा प्रकारचं जे येलोमध्ये दिसत असेल ते तुम्ही इथं समजून घ्या. मागील जाहिरात आपण दिलेली आपल्या टेलिग्राम चॅनलवरती. आता पुढे जर म्हटलं तर पुढे बघा आपल्याला आदिवासी विकास निरीक्षक हे जे पद आहे तर याच्यासाठी सुद्धा पेमेंट हेच असणार आहे. पे लेवल स्केल 13चं पेमेंट 35,400 ते आपल्याला पुढे म्हटलेलं 1,12,400 पर्यंत हे पेमेंट असणार आहे. जागा एकच असणार आहे खुला प्रवर्गासाठी. पुढे बघा आपल्याला पुढे जर म्हटलं तर या पदासाठी थोड्या जास्त जागा बघण्यासाठी भेटलेल्या आहेत. इथं आपल्याला वरिष्ठ लिपिक हे जे पद आहे सांख्यिकीचं, ठीक आहे, तर याच्यासाठी 61 जागा आहेत आणि प्रत्येक पदानुसार कुठे किती जागा आहेत तर त्याच्याविषयी इथं माहिती दिली आहे, जी की तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा डिटेलमध्ये आपण हे PDF दिलेलं आहे तिथून तुम्ही वाचू शकता. पुढे आहे लघु टंकलेखक. लघु टंकलेखकसाठी जर म्हटलं तर आपल्याला 3 जागा आहे आणि बाकी जर म्हटलं तर कॅटेगरीनुसार तुम्ही जागा इथं बघू शकता. पेमेंट लेवल स्केल तुम्हाला काय असणार आहे त्याच्याविषयी इथं माहिती दिलेली आहे, जी की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. पुढे बघा गृहपाल, ठीक आहे, वार्डनचं पद असणार आहे, पुरुषांसाठी हे पद असणार आहे. तर 14 एकूण जागा आहे. यामध्ये जर म्हटलं तर 14 जागांसाठी जर म्हटलं तर कॅटेगरीनुसार कुठे किती जागा आहे ते तुम्ही इथं बघू शकता. अशा प्रकारच्या टोटल जागांसाठी इथं ही जाहिरात आलेली आहे. पुढे जर म्हटलं तर हे पुरुषांचं पद झालं वार्डनचं. पुढे आपल्याला वार्डनचं महिलाचं पद आहे तर त्याच्यासाठी 10 जागा आहे. प्रत्येक कॅटेगरीनुसार कुठं किती जागा आहे ते तुम्ही इथं बघू शकता. यांच्यासाठी सुद्धा जर म्हटलं तर पेमेंट जे असणार आहे 38,600 आणि पे लेवल स्केल 14चं पेमेंट असणार आहे. पेमेंट प्रत्येक पदासाठी अतिशय जास्त आहे मित्रांनो. या पदभरतीतील जर म्हटलं तर सर्वात मोठा बदल म्हणजे इथं आपल्याला पेमेंटमध्ये झालेलं बघण्यासाठी भेटलेलं आहे. स्टार्टिंग पेमेंटच भरपूर तुम्हाला इथं दिलं जात आहे. पुढे जर म्हटलं तर आपल्याला जे इथं बघा पुढील पद आहे अधीक्षक पद आहे. आता याच्यासाठी पे लेवल स्केल 8चं पेमेंट आहे. हे देखील तुमचं आरामशीर 30-32 पर्यंत पेमेंट असणार आहे. स्टार्टिंग 9 जागा आहेत आणि प्रत्येक पदानुसार तुम्ही इथं पदसंख्या बघू शकता. पुढे जर म्हटलं तर अधीक्षक स्त्री यांच्यासाठी हे वरतं पुरुषांचं पद आहे, पुरुष बघा, आणि अधीक्षक स्त्री यांच्यासाठी जर म्हटलं तर फिमेलसाठी आपल्याला 17 जागा बघण्यासाठी भेटलेल्या आहेत, ज्यांच्याविषयी तुम्ही इथं माहिती बघू शकता. पुढे बघा ग्रंथपाल पद आहे, त्याच्यासाठी 24 जागा आहे आणि प्रत्येक कॅटेगरीनुसार कुठं किती जागा आहे त्याच्याविषयी माहिती दिली आहे, जी की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. त्यानंतर पुढे बघा आपल्याला इथं पे लेवल स्केल पण बघून घ्यायचं आहे. प्रयोगशाळा सहाय्यकसाठी जर म्हटलं तर एकूण 12 जागा आहेत, प्रत्येक पदानुसार इथं कॅटेगरीनुसार इथं जागा दिलेल्या आहेत. पुढे बघा, पुढे जर म्हटलं तर आपल्याला एक विभाग झाला. आतापर्यंत मी जे तुम्हाला सांगत होतो हे फक्त नाशिक विभागाचं आहे, असं नाही की सर्व विभागांचं सांगितलेलं आहे. आतापर्यंत हे जे मी पण तुम्हाला इथं सांगितलं हे फक्त नाशिक विभागाचं आहे, नाशिक या ठिकाणच्या जागा आहेत. इथं बघा आपल्याला नाशिक विभागातील रिक्त पदांची माहिती दिली आहे. आता हा नाशिक विभाग झाला, इथून पुढे ठाणे विभागाच्या जागा तुम्हाला वेगवेगळ्या बघण्यासाठी भेटणार आहे. ठीक आहे, आता इथून पुढे बघा आपल्याला ठाणे विभागाच्या जागा दिलेल्या आहेत. इथे बघा ठाणे विभागातील इथे जागा. आता पुन्हा वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक जे पद आहे त्याच्यासाठी इथं 3 जागा आहे ठाणेमध्ये. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर संशोधक सहाय्यक याच्यासाठी 7 जागा आहे. त्यानंतर जर म्हटलं तर आपल्याला पुढील पदासाठी 12 जागा आहे. स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा हे PDF तुम्ही डाउनलोड करून डिटेलमध्ये वाचू शकता. पुढे वरिष्ठ लिपिकसाठी इथं 57 जागा आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढे जर म्हटलं तर वार्डनसाठी 16 जागा आहे इकडे ठाणेला. स्त्रीसाठी इथं जर म्हटलं तर वार्डनसाठी ठाणे विभागातील 5 जागा आहे. त्यानंतर अधीक्षकसाठी 16 जागा आहे. त्यानंतर स्त्री अधीक्षकसाठी 27 जागा आहे. ठीक आहे, ग्रंथपालसाठी 15 जागा आहेत. पुढे अशाच प्रकारचे जर म्हटलं तर आपल्याला सहाय्यक ग्रंथपालसाठी 1 जागा आहे, प्रयोगशाळा सहाय्यकसाठी 13 जागा आहे या प्रकारे. त्यानंतर इथं कनिष्ठ शिपाई विस्तार अधिकाऱ्याच्या जागा इथं थोड्या एक्स्ट्रा बघण्यासाठी भेटलेल्या आहेत. आणि पहिलं जे नाशिक विभाग आहे तिथं या पदाच्या जागा नाही आहेत, ठाणे विभागात आहेत 21 जागा आहेत टोटल आणि कॅटेगरीनुसार जागा तुम्ही इथं बघू शकता. ठीक आहे, पुढे जर म्हटलं तर आपल्याला हे अजून एक पद यामध्ये एक्स्ट्रा बघण्यासाठी भेटलेलं आहे, याच्यासाठी एकच जागा आहे जे की ठाण्यामध्ये पदसंख्या आहेत. पुढे जर म्हटलं तर पुढे बघा आता अमरावती विभागातील आदिवासी विकास विभाग अमरावतीतील प्रत्येक पदानुसार इथं कुठं किती जागा आहे त्याच्याविषयी माहिती दिली. आतापर्यंत आपण ठाणे आणि नाशिक, ठीक आहे, या दोन विभागांचं बघितलं, तर अमरावती या विभागाचं बघत आहोत. या पदासाठी वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक या पदासाठी 4 जागा आहे. वेतन श्रेणी वगैरे ती तुम्ही इथं बघू शकता. प्रत्येक पदासाठी जर म्हटलं तर कोणत्या विभागाचं हे सारखंच असणार आहे, कॉमन असणार आहे. पुढे संशोधक सहाय्यक पद आहे, त्यासाठी 5 जागा आहे, अमरावतीचं सांगत आहे आता. पुढे जर म्हटलं तर उपलेखापालच्यासाठी इथं 8 जागा आहे. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर वरिष्ठ लिपिकसाठी 43 जागा आहे अमरावती. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर वार्डनसाठी पुरुषांसाठी 13 जागा आहे, स्त्रियांसाठी वार्डनसाठी 8 जागा आहे. आणि अशाच प्रकारचं लघुटंकलेखक टायपिस्टसाठी 3 जागा आहे. त्यानंतर अधीक्षक स्त्री, ठीक आहे, 3 जागा आहे. अशा प्रकारचं ग्रंथपालसाठी 1 जागा आहे. त्यानंतर कनिष्ठ शिक्षक विस्तार अधिकारी 24 जागा आहे. ठीक आहे, अशा प्रकारचं. आता नागपूर विभागाचं बघूया. ठीक आहे, अमरावती आतापर्यंत आपण कोणकोणते बघितले, नाशिक, ठाणे, अमरावती. ठीक आहे, आता आपण नागपूर विभागाचं बघत आहोत. इथं जर म्हटलं तर पहिल्या पदासाठी 4 जागा आहे, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्यानंतर संशोधक सहाय्यक याच्यासाठी 3 जागा आहे. त्यानंतर पुढे बघा आपल्याला उपलेखापालसाठी इथं 10 जागा आहे. त्यानंतर पुढे आपल्याला हे वरिष्ठ लिपिकचं पद आहे, 44 जागा आहे. पदसंख्या भरपूर आलेल्या आहेत मित्रांनो, काळजी करू नका. गृहपालचा जर विचार केला तर पुरुषांसाठी 19 जागा आहे. त्यानंतर गृहपाल स्त्रीसाठी 6 जागा आहे. त्यानंतर अधीक्षक स्त्रीसाठी 8 जागा आहे. पुढे अधीक्षक पुरुषसाठी 4 जागा आहे. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यकसाठी 5 जागा आहे. आणि त्यानंतर पुढे जर म्हटलं तर ग्रंथपाल या पदासाठी 8 जागा आहेत. ठीक आहे, पुढे बघा, पुढे जर म्हटलं तर आपल्याला लघुटंक लेखक याच्यासाठी 4 जागा दिलेल्या आहेत. पुढे बघा, आता जर म्हटलं तर आपल्याला जे नाशिकचा आयुक्त आहे त्या ठिकाणच्या जागा मी तुम्हाला सांगत आहे. ठीक आहे, डायरेक्टली आयुक्ताच्या जागा, आयुक्त जे ठिकाणी आहे नाशिकचं महत्त्वाचं त्या ठिकाणाच्या ज्या जागा आहेत यामध्ये उच्च श्रेणी लघुलेखकच्या जागा आहेत तर 3 जागा इथे उपलब्ध आहेत. त्यानंतर निम्न श्रेणीच्या 14 जागा तिथे उपलब्ध आहेत. ठीक आहे, अशा प्रकारचे एकूण या पदसंख्या आहेत. पुढे आता बघूया डिटेलमध्ये अजून काय काय माहिती दिलेली आहे, संपूर्ण माहिती आपण बघणारच आहोत. पुढे बघा, आरक्षणाविषयी माहिती दिली आहे. अजून आपल्याला आरक्षणाविषयी इथं संपूर्ण माहिती दिली आहे, म्हणजे आरक्षणामध्ये कोण कोणाला सूट आहे त्याची सुद्धा इथं माहिती आलेली आहे. आता प्रत्येक पदासाठी शैक्षणिक पात्रता काय पाहिजे आहे त्याच्याविषयी खाली माहिती दिलेली आहे. आता शैक्षणिक पात्रतामध्ये काही जास्त बदल झालेला नाही आहे, जसे की वरिष्ठ आदिवासी विकास जे निरीक्षक पद आहे, वेतन श्रेणी त्याच्याविषयी माहिती दिली आहे. इथं शैक्षणिक पात्रता काय पाहिजे आहे, अनुभव काय पाहिजे आहे त्याच्याविषयी माहिती दिली आहे. इथे आपल्याला स्पष्टपणे काय सांगितलेलं आहे, इथं आपल्याकडे फक्त पदवी असणं गरजेचं असणार आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर इथं बघा आपल्याला महत्त्वाचं काय म्हटलेलं आहे, प्राधान्य कोणाला असणार आहे. यामध्ये तुमचं काही कोर्स वगैरे झाला असेल, अनुभव असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल, बाकी काय याच्यामध्ये नाही. पदवीधर उमेदवार इथं अर्ज करू शकतात. त्यानंतर आता पुढे जर म्हटलं तर बघा पुढील आपल्याला पदासाठी जे संशोधन सहाय्यक आहे, संशोधन सहाय्यक या पदासाठी आपल्याला काय शैक्षणिक पात्रता म्हटलेलं आहे, याला सुद्धा पदवी असणं गरजेचं असणार आहे. परंतु आपण जर गणित किंवा अर्थशास्त्र, वाणिज्य या शाखेतील कोणत्या प्रकारची पदवी घेतली असेल या विषयांसोबत किंवा तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल. आता इथं प्राधान्य या शब्दाचा अर्थ समजून घ्या. प्राधान्य केव्हा तिथं गृहीत धरलं जातं, जसं की एकाच कॅटेगरीचे इथं दोन विद्यार्थी आहेत, त्यांना जर म्हटलं तर सारखेच मार्क मिळालेत आणि त्याच मार्कांचा कट ऑफ लागला, जसे की 100 पैकी 92चा कट ऑफ लागलेला आहे. दोन्ही विद्यार्थी SC कॅटेगरीचे आहेत आणि दोन्ही विद्यार्थ्यांना 92च मार्क आहे. तर तिथे आता कोणत्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन होणार आहे, ज्याचं यामध्ये कोणत्या प्रकारचं इथं त्या विषयासोबत त्यांनी पदवी घेतली असेल किंवा त्याचा कोर्स झाला असेल या विषयांसोबत, तर त्याला तिथं प्राधान्य दिलं जाईल. तेव्हा त्या प्राधान्याचा विचार केला जातो. जास्त याच्या व्यतिरिक्त काही विचार केला जात नाहीये. पदवीधर जे उमेदवार आहेत ते सर्व या पदांसाठी अर्ज करू शकतात या व्यतिरिक्त. त्याच्यामुळे पदवी असेल तर तुम्ही या पदांची तयारी सुरू करून द्या. आपण आपल्या नोट्सबद्दल तुम्हाला माहिती दिलेलीच आहे. पुढे जर म्हटलं तर आपल्याला सांगितल्याप्रमाणे इथं उपलेखापाल जे पद आहे त्याच्यासाठी जरी म्हटलं तर पदवी असणं गरजेचं असणार आहे आणि कशामध्ये प्राधान्य आहे त्याच्याविषयी माहिती. आता प्रत्येक ठिकाणी प्राधान्य दिलं आहे, परंतु प्राधान्याचं काही मनावर घेऊच नका. पदवी आहे ना मान्यता प्राप्त विद्यापीठाची, तुमचं TY जरी झाले तर अर्ज भरून द्या, ठीक आहे. आदिवासी विकास जे निरीक्षक आहे त्याच्यासाठी सुद्धा पदवी असणं गरजेचं असणार आहे, ठीक आहे. अशा प्रकारची माहिती दिली आहे. बाकी जर म्हटलं तर पुढे बघा याच्यासाठी सुद्धा आपल्याला पदवीच दिली आहे. आता मान्यता म्हणजे जवळपास आपल्याला पुढे वरिष्ठ सहाय्यक जे पद आहे याच्यासाठी सुद्धा आपल्याला फक्त पदवी असणं गरजेचं आहे. कोणत्या प्रकारची इतर एखादी पदवी सांगितलेली नाही आहे. प्राधान्य म्हटलेलं आहे. बाकी वाणिज्य, सांख्यिकी, अर्थशास्त्र या विषयासोबत जर पदवी घेतली असेल तर त्यांना प्राधान्य असणार आहे, परंतु ते सारखे मार्क आल्यानंतर जास्त काही याच्या व्यतिरिक्त विचार केला जाणार नाही आहे, काळजी करू नका, ठीक आहे. चला पुढे. त्यानंतर पुढे लघु टंकलेखक याच्यासाठी मात्र तुमच्याकडे पदवी इथं बघा माध्यमिक शालांत उत्तीर्ण म्हणजेच तुम्ही 10वी पास केलेली असावी किंवा त्याच्या समकक्ष तुमचं एखादं जे शिक्षण आहे ते झालेलं असणं गरजेचं असणार आहे. आणि तुमच्याकडे इथे लघुलेखनाचा वेग 80 शब्द प्रति मिनिट एवढा असायला पाहिजे. इंग्लिश टंकलेखनाचा वेग किमान 40 शब्द प्रति मिनिट व मराठी टंकलेखनाचा वेग 30 मिनिट शब्द प्रति मिनिट एवढा असायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला इथं लघुलेखन पण पाहिजे आहे, इंग्रजी आणि मराठी दोन्ही टायपिंग देखील पाहिजे आहे आणि तुम्ही 10वी उत्तीर्ण पाहिजे या पदासाठी, ठीक आहे. लघु लघुटंक लेखक, ठीक आहे, या पदासाठी. चला पुढे पुढे जर म्हटलं तर पुढे अधीक्षक जे पद आहे बघा, अधीक्षक या पदासाठी जर म्हटलं तर आपल्याला वेतन श्रेणी दिले. याच्यासाठी सुद्धा जर म्हटलं तर इथं मान्यताप्राप्त विद्यापीठाची समाजकार्य किंवा समाज कल्याण प्रशासन किंवा आदिवासी कल्याण किंवा आदिवासी प्रशासन शाखेतील मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी धारण करणारा उमेदवार. म्हणजेच यामध्ये जर म्हटलं तर समाज कल्याण यामध्ये तुमचं MHW BHW वगैरे झालं असेल, नाहीतर तुमच्या आदिवासी विकासातील जेवढे पण कोर्स आहेत ते तुमचे झाले असेल तर तुम्ही इथं अर्ज करू शकता. पुढे जर म्हटलं तर इथं अधीक्षक जे पद आहे स्त्री, ठीक आहे, याच्यासाठी सुद्धा तेच आहे. अधीक्षक म्हणजे आपलं जे आहे इथं बघा पुढे अधीक्षकचं पद आहे स्त्री आणि पुरुषाचं दोन्हींसाठी ही पात्रता सारखीच असणार आहे. आणि पुढे जर म्हटलं तर अजून आपल्याला गृहपालचं पद आहे बघा, स्त्री आणि पुरुष म्हणजे वार्डनचं पद आहे, यांच्यासाठी सुद्धा MHW वगैरे असेल तर तुम्ही इथं अर्ज करू शकता. ठीक आहे, MHW BHW. आणि बाकी जर म्हटलं तर तुमची आदिवासी विकास विभागातील एखादा कोर्स झाला असेल तर तुम्ही इथं या पदांसाठी अर्ज करू शकता. पुढे ग्रंथपाल पद आहे, याच्यासाठी जर म्हटलं तर तुम्ही इथं 10वी पास असणं गरजेचं आहे. त्यासोबत जर म्हटलं तर ग्रंथालयाचा एखादा तुम्ही कोर्स केला असेल, डिप्लोमा केला असेल तर त्यांना इथं प्राधान्य दिलं जाईल किंवा हे असणं गरजेचं असणार आहे, त्याच्याविषयी माहिती दिली. कामाचा अनुभव असेल तर त्यांना सुद्धा इथं प्राधान्य असणार आहे. पुढे जर म्हटलं तर पुढे बघा आपल्याला सहाय्यक ग्रंथपालाच्या विषयी माहिती दिली, याच्यासाठी सुद्धा 10वी पास असणं गरजेचं असणार आहे. आणि मान्यताप्राप्त संस्था किंवा विद्यालयाचे जे ग्रंथालय तिथं प्रशिक्षण घेतलं असेल तुम्ही तर त्यांना प्राधान्य दिलं जाईल. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर आपल्याला इथं बघा, इथं फक्त इथं कोणतं हे प्रयोगशाळा सहाय्यक याच्यासाठी फक्त 10वी पास म्हटलेलं आहे. 10वी पास उमेदवार असतील तरी तुम्ही इथं अर्ज करू शकता. ठीक आहे, चला पुढे पुढे बघा, पुढे जर म्हटलं तर आपल्याला कोणतं दिलेलं आहे पुढे पद, आपल्याला एक नवीन पद ॲड झालेलं आहे ऑपरेटरचं, याच्यासाठी भरपूर जास्त शैक्षणिक पात्रता दिलेली आहे, जी की तुम्ही तुमच्या याच्यानुसार बघू शकता. तुमच्याकडे डिप्लोमा सर्टिफिकेट असणं गरजेचं असणार आहे. यामध्ये फोटोग्राफी आणि जे पण महत्त्वाचे प्रोजेक्टेड आहे त्याच्यामध्ये तुमचं करिअर किंवा तुमचा कोर्स झालेला असणं गरजेचं असणार आहे. आणि त्यासोबतच तुमचा जर म्हटलं तर 3 वर्षापेक्षा कमी अनुभव असेल तर तुम्हाला जास्त त्यामध्ये प्राधान्य नसणार आहे. जर जास्त अनुभव असेल 3 वर्षापेक्षा जास्त तर तुम्हाला इथे जास्त प्राधान्य दिलं जाणार आहे. ठीक आहे, पुढे जर म्हटलं तर आपल्याला कनिष्ठ शिक्षक विस्तार अधिकारी याच्याविषयी माहिती दिली आहे. पुढे आपल्याला जर म्हटलं तर 15 नंबरचं जे पद आहे उच्च श्रेणी लघुलेखक या पद आहे, तर याच्यासाठी जर म्हटलं तर आपल्याला 10वी पास असणं गरजेचं असणार आहे. आणि त्यासोबत आपल्याला भरपूर अजून काही education पाहिजे, जसं की आपलं लघुलेखन इंग्रजीमध्ये झालं पाहिजे. लघुलेखनाचा वेग जर म्हटलं तर 120 शब्द प्रति मिनिट एवढा असायला पाहिजे. पुढे जर म्हटलं तर आपल्याला मराठीमध्ये सुद्धा तुमचं झालं पाहिजे, त्याचा वेग 120 शब्द प्रति मिनिट एवढा असायला पाहिजे. याच्याविषयी माहिती दिली. आणि भरपूर अजून आपल्याला टायपिंग वगैरे पाहिजे, तर यामध्ये इंग्लिश 30 मराठी 30 आणि इंग्लिश 40 टायपिंग तुमची झालेली असणं गरजेचं असणार आहे. आणि उच्च श्रेणी झाल्यानंतर निम्न श्रेणी लघुलेखकचं पद आहे, याच्यासाठी सुद्धा तेच असणार आहे, 10वी पास कमीत कमी आणि त्यासोबत लघुलेखन झालेलं पाहिजे. 100 शब्द आपल्याला प्रति मिनिट एवढा लघुलेखनाचा वेग पाहिजे आहे मराठी आणि इंग्लिश, आणि त्यासोबत टायपिंग देखील असणं गरजेचं पाहिजे आहे दोन्ही पण, तेव्हा तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. अशा प्रकारची इथं माहिती दिलेली आहे मित्रांनो. आता पुढे जर म्हटलं तर पुढे बघा शैक्षणिक अर्हता गणण्याचा दिनांक इथं दिलेला आहे 1/10/2024. आता तुम्हाला त्यामुळे सांगतो व्हिडिओ पूर्ण बघत जा. जाहिरात आपली जी येणार आहे नक्कीच माझ्या अंदाजानुसार 1 तारखेला तुमची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. आज 1 तारीख आहे आणि आज जर म्हटलं तर आज शक्यता जाहिरात रात्रीचं 12 वाजेपर्यंत येऊन जाईल किंवा उद्याच तुमची जाहिरात प्रसिद्ध होण्याची दाट शक्यता असणार आहे मित्रांनो. त्यानंतर निवड प्रक्रियाविषयी माहिती दिली आहे. डायरेक्टली ऑनलाईन परीक्षा घेतली जाणार आहे सरळ सेवेच्या माध्यमाने, ज्याची काय आपल्याला सांगण्याची गरज नाही. निवडीची पद्धत दिलेली आहे, निवडीची पद्धत काय असणार आहे त्याच्याविषयी माहिती दिली आहे बघा. आता यामध्ये जर म्हटलं तर प्रत्येक पदासाठी लेखी परीक्षेचं स्वरूप दिलेलं आहे. यामध्ये बघा आपल्याला कशा कशावरती प्रश्न विचारले जाणार आहे, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि चालू घडामोडी, त्यासोबत GK GSचा समावेश असणार आहे. यामध्ये आपल्याला हे 3-4 विषय कॉमन असणार आहे, मराठी, इंग्रजी, त्यानंतर सामान्य ज्ञान आणि गणित बुद्धिमत्ता. गणित बुद्धिमत्ता म्हणजे गणिताचा जास्त समावेश नाही आहे, फक्त बुद्धिमत्तावरती तुम्हाला जास्त प्रश्न विचारले जातील. टोटल जर म्हटलं तर बघा अशा प्रकारची आपल्याला समावेश असणार आहे. प्रत्येक पदानुसार किती एकूण गुण असणार आहे, किती प्रश्न तुम्हाला विचारले जातील, किती गुणांसाठी वेळ किती असणार आहे, संपूर्ण तक्ता तुमच्या समोर आहे. ठीक आहे, याच्यावरती आपण आपल्या नोट्सविषयी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेलीच आहे. त्यामध्ये आपण मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी हे सर्व उपलब्ध करून देतोय अतिशय कमी किमतीमध्ये. ठीक आहे, चला पुढे पुढे जर म्हटलं तर आपल्याला वेळ वगैरे दिला आहे. त्यानंतर दुसरे जे पदे आहेत त्यांच्याविषयी माहिती दिली आहे. परीक्षा शुल्क तेच असणार आहे, सर्वसाधारणसाठी 1000 रुपये आणि मागासवर्गीयासाठी किंवा SC ST दिव्यांग माजी सैनिक 900 रुपये. ठीक आहे, या स्वरूपामध्ये. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर ऑनलाईन अर्ज सादर करण्याची आपल्याला लवकरच ही पोर्टल चालू करण्यात येईल मित्रांनो, काळजी करू नका. आणि त्यानंतर तुम्ही ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात करू शकता. ही पोर्टल असणार आहे ऑनलाईन अर्ज भरण्याची. IBPS पॅटर्ननुसार तुमची ही एक्झाम होणार आहे. पुढे जर म्हटलं तर स्वाक्षरी वगैरे कसं अपलोड करायचं, डिक्लेरेशन कसं अपलोड करायचं, डिक्लेरेशन वगैरे दिले. त्यानंतर इथं अर्ज भरण्याची सूचना वगैरे दिले, त्याच्याविषयी काळजी करू नका. ऑनलाईन अर्ज कसा भरायचा, कसा सादर करायचा त्यावरती सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येणार आहे. ठीक आहे, तर बघूया अजून काय दिलेलं आहे. फोटो सिग्नेचर अपलोड कसं करायचं त्याच्याविषयी माहिती दिलेली आहे. पुढे जर म्हटलं तर या पदभरतीविषयी आतापर्यंत जेवढे पण अपडेट होते ते सर्व बघितलेले आहेत. आपल्या मनातील जेवढे पण प्रश्न होते ते क्लिअर झालेत मित्रांनो जवळपास. ठीक आहे, आणि काही अडचण आली तर तुम्ही आता स्क्रीनशॉट घ्या. इथं हे 2-3 हेल्पलाईन नंबर दिलेत. तुम्हाला फॉर्म भरताना काही इतर काही शैक्षणिक पात्रतेविषयी नाही तर कोणत्याही प्रकारची माहिती असेल, टेक्निकल वगैरे तुम्हाला पाहिजे असेल तर यावरती तुम्ही हेल्पलाईन नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. पुढे बघा, अशा प्रकारची तर ही संपूर्ण जाहिरात इथं संपलेली आहे. जेवढे पण आपल्या मनातील प्रश्न असतील ते सर्व या जाहिरातीमध्ये इथं दिलेले आहेत. भरपूर पदसंख्या इथं वाढलेल्या आहेत आणि त्यानुसार तुम्ही आता व्यवस्थित इथं तयारी चालू करू शकता. आणि येत्या आज किंवा उद्या नाही तर एवढ्या 1 ते 2 दिवसामध्ये ही जाहिरात ऑफिशियली इथं प्रसिद्ध होईल आणि त्यानंतर ऑनलाईन अर्ज त्याच दिवसापासून चालू होऊन जातील. शक्यता आजच ही जाहिरात येऊ शकते असा सुद्धा अंदाज आहे मित्रांनो. तर त्या हेतूने तुम्ही व्यवस्थित तुमची तयारी चालू ठेवा. या व्यतिरिक्त अजून काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. काय यामध्ये सांगायचं राहिलं असेल, काही चुकलं असेल तर ते माझ्या लक्षात आणून द्या. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.